मनोज जरांगे पाटील यांना सलाईनमधून विष देण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. मराठा आरक्षणाच्या मागणीवरून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि राज्य सरकार यांच्यामधील संघर्ष आता वरचेवर वाढत असताना आता टोकाची परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज गेल्या काही महिन्यापासून आंदोलन करीत आहे, पण सरकार केवळ त्यांची फसवणूक करीत आहे असा आरोप होत आहे. आंदोलकावर दाखल केलेले गुन्हे मागे घेतो असे शासनाने पुन्हा पुन्हा सांगितले, पण गुन्हे मागे घेतलेले नाहीत. मराठा समाजाला आरक्षण दिल्याचा मोठा फार्सही केला, गुलालही उधळण्यात आला, पण शासनाने मराठ्यांची केलेली ही फसवणूक होती हे दुसऱ्याच दिवशी समोर आले आणि मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले. मराठा समाज सुरुवातीपासूनच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर खार खाऊन आहे. मराठ्यांना तेच आरक्षण मिळू देत नाही अशी मराठा समाजाची खात्री आहे. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी या ठिकऱ्या उडत असताना आता थेट मनोज जरांगे पाटील यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज महत्त्वाची आणि निर्णायक बैठक घेतली आहे. यावेळी त्यांनी समाजाला संबोधित केले. मला मारण्याचा प्रयत्न होत आहे, मी सागर बंगल्यावर येतो. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मला मारून दाखवावं असं थेट आव्हानच मनोज जरांगे पाटील यांनी केलं. सगळ्यामागे फडणवीस असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे. शिवछत्रपतींची शपथ घेऊन सांगतो, मी कोणत्याही पक्षाचा नाही, कोणत्याही पक्षाकडून मला मदत मिळत नाही, मी कोणत्या पक्षाचा नाही, मी फक्त माझ्या समाजाचा आहे. मराठ्यांना संपवण्याचा कोणीतरी डाव करीत आहे, यात देवेंद्र फडणवीस यांचा हात आहे हे मी इथे स्पष्ट सांगतो. मराठ्यांना मराठ्यांच्या हातून हरवण्याचा त्यांचा डाव आहे असं असा हा जो गंभीर आरोप आहे मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. ब्राह्मणी कावा करीत मला फडणवीस फसवत आहेत, पण फडणवीस काय चीज आहे हे मला माहीत आहे. अनेक नेते आज भाजपामध्ये काय येत आहेत? छगन भुजबळ, ajit pawar हे कधीच राष्ट्रवादी सोडू शकत नाहीत. एकनाथ शिंदे कधीच shivasena सोडू शकत नाहीत. अशोक चव्हाण देखील कधीही काँग्रेस सोडू शकत नाहीत. पण फडणवीसांच्या काव्यामुळे त्यांना पक्ष सोडावा लागला आहे असा गंभीर आरोप देखील जरांगे पाटील यांनी केला आहे.
भाजपाला मोठं करणाऱ्या मुंडे बहिणींची काय अवस्था करण्यात आली आहे, त्यांची घुसमट सुरू आहे. धनंजय मुंडे सध्या गप्पगार आहेत. सलाईनमधून मला विष देण्याचा प्रयत्न होता, त्यामुळे मी सलाईन देखील घेणे सोडून दिले आहे. फडणवीस यांच्या मनात काही असलं तर लगेच सगळ्या सोयऱ्यांचा निर्णय झालाही असता, असं जरांगे पाटील म्हणाले. देवेंद्र फडणवीसांसोबत दोन तीन मराठ्यांचे आमदार आहेत, शिंदेचे काही आमदार देखील त्यांच्यासोबत आहेत, पण मी पण शेतकऱ्यांचा मराठ्याचा मुलगा आहे. मी फडणवीसांना पुरून उरेन. देवेंद्र फडणवीसांमुळे गुन्हे दाखल करण्यात आले, राज्य तेच चालवत आहेत. फडणवीसांना कुणी पुढं केलेलं पुढं गेलेलं आवडत नाही, अशी टीका देखील मनोज जरांगे पाटील यांनी आज केली आहे. नारायण राणेंच्या माध्यमातून मला काहीही बोलायला लावलं जात आहे. पाच महिने झाले फडणवीस गुन्हे मागे घ्यायला तयार नाहीत. मी माझ्या समाजासाठी काम केलं तर काय चूक केली? माझा जीव घ्यायचा असेल तर घ्या, मी लगेच सागर बंगल्यावर येतो. त्यांना माझा बळी हवा आहे. मला काही झालं तर माझा मृतदेह त्यांच्या दारात नेऊन टाका. मराठ्यात आणि गरीब ब्राह्मणात वाद निर्माण केला जात आहे, अशी घणाघाती टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली. दरम्यान वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी जरांगे पाटील यांच्यावर विषप्रयोग होण्याची भीती आधीच व्यक्त केलेली होती. आज तर जरांगे यांनी थेट फडणवीस यांचेच नाव घेतले आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या भावना अधिक तीव्र होताना दिसत आहेत. देवेंद्र फडणवीस यांना जर माझा बळी लागत असेल तर ही बैठक संपल्यानंतर मी पायी चालत सागर बंगल्यावर येतो, तेथे माझा बळी घ्या, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला. देवेंद्र फडणवीस यांना माझा राग येतो. ते माझं उपोषण सोडायला येणार होते, मात्र मी त्यांना येऊ दिले नाही, याचा त्यांना राग आहे. ते माझ्या विरोधात ब्राह्मणी कावा रचत आहेत, पण मी त्यांचे सर्व डाव उघडे करणार आहे, असे देखील मनोज जरांगे पाटील आज म्हणाले आहेत. अजय बारसकर यांच्यासह अनेक लोक हे फडणवीसांनी माझ्या विरोधात सोडले आहेत. यात एकनाथ शिंदेचे प्रवक्ते आणि ajit pawar यांचे दोन आमदार देखील सहभागी असल्याचा आरोप त्यांनी आज केलेला आहे. मला बदनाम करण्यासाठी त्यांचे षडयंत्र चालू आहे, असे देखील जरांगे पाटील म्हणाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या काव्याकडे लक्ष द्यावे, अन्यथा त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, असा इशाराच मनोज जरांगे पाटील यांनी आज भाजपाला दिला आहे.
एकंदर शासन आणि मराठा समाज यांच्यातील दरी कमी होण्याऐवजी ती वाढताना दिसत आहे. तर जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या मागे मराठा समाज एकवटलेला आहे. जरांगे यांना बदनाम करून मराठा आंदोलन मोडून टाकण्याचा खेळ सुरू झाला असल्याची जाणीव देखील मराठा समाजाला अति आता झाली असल्याची दिसत आहे. त्यामुळे मराठा हे आंदोलन राजकीय पातळीवर मोठा परिणाम करू शकते असेच आता दिसू लागले आहे. शासन आणि मराठा समाज यांच्यातील हा संघर्ष कुठल्या टोकाला जाईल असं आपल्याला वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये जरूर आपले मत मांडा. मत व्यक्त करताना कुठल्याही समाजाबद्दल मात्र अपशब्द वापरू नका किंवा समाजा समाजात तेढ निर्माण होईल अशी विधाने करू नका. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन दाबा, लाईक आणि शेअर देखील करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.